का आज रुपया सकट लागा अनुभव जवळ राहिला नाही. लय आज अवघडच झाले जरा. कसं काय नियोजन करावं संध्याकाळचं मला काय आज काय. अण्णा, अरे काय लागा कुत्र चावलंय काय पिसाळ्याला तुला?
अयो हा. अरे एक वेळ कुत्र परवडल, पण तिला का गावातला शेटजी का पाचशे रुपये गेल्या आठवड्यात उसनं घेतलं होतं आणि का ती कुत्र्यागत मागं लागतोय सकाळ संध्याकाळ, माझं पाचशे दे आणि माझं पाचशे दे.
हा हा हा
आलोय माग, मी आलो पळून इकडे.
तुला माहित नाही का लागा ती शेटजी कसा आहे म्हणून? हा
अरे गोखाणारा शेटजी हा, आणि त्याच्या खालची माती बी खायला असला शेटजी, पण आता देतो कुठनं? लय डोक्याला ताप यायला का काय सांगायचे.
अण्णा, ननभाऊच्या डोक्यात एक एक आयडिया येते.
हा
ऐक, त्याला बराबर त्याचा काटा बसव.
अरे आता बसू रे, पण लई घोड्याचा आहे तो माहितीये का, अख्ख्या गावाला टाकतोय. हा ते
अरे आपण दोघं असल्यावर काय भेटू का गावाला पार किती टोप्या टाकल्या आपण दोघांनी.
काय मारायचं काय त्याला?
मारायचं नाही त्याला बराबर.
मग
तू चल.
नाही येऊ दे त्याला, मग मग भेटच नाही मी.
हम्म.
तो असल्यावर काय शेटजीच येतोय, येऊ दे, आलाय माझ्या माग पळत.
अण्णा अनुभव असल्यावर तुला माहिती कश काय करामध्ये असते. आलं का
तो आलो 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 आलो, तू शांत बस फक्त. राम राम शेठजी. अरे राम राम छोड रे, माझे ते पैसा कवा देते ते सांग मला. अहो तुमचं पैसे देते की राव, काय मी बुडवणार आहे का राव? अरे देते देते नुसताच म्हणते रे, शाला दोन आठवडे झाला. हा अहो आठ दिवस झालं राव, चार वाजता तुम्हाला दिलं म्हणजे बास का नाही? हा अरे भिकार तू कुठला देते रे? ओ शेठजी कुणाला भिकार म्हणताय? अण्णा लय पैशावाला, तुमचं पाचशे घेतलं म्हणजे काय भिकार नाही झालं मी? अरे तू भिकाराची आहे, तुम्हाला चार वाजता देतो म्हणजे बस. का मला भिकार म्हणताय ती? हो का, तुमचं चार वाजता शेठजी पैसे देतो. हा बघ बघ नन्नो बघ कसा पाय शेपोट आत घालून पळून गेले, माहितीये का? हा? अरे एकदम भिकार माणूस आहे ते.
शेटजे?
हा अरे तू बी त्याचाच आहे. शाला डो मग
भिकारी नाही ते, पैसे आले त्याच जवळ आता.
अरे शाला भिकारी पैसे कुठला पैसा येते रे?
माल आहे मोठा त्याच जवळ.
कसला माल आणला त्यांनी?
अरे त्या रानात आहे ना कवटीपाशी असं झाड आहे कवटीचा, त्यापाशी देऊळ आहे.
हा अच्छा
हा त्या देवळापाशी असे पैसा ठेवला ना, असं दहा रुपये, दहाचं वीस होतं,
हा हा अरे शाला असे कसे होईल रे, त्याला कष्ट करावं लागते.
वीस अरे वीसचं चाळीस होतं,
अरे राम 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 राम.
शंभर ठेवला दोनशे होता.
हे शाला माझ्या असला विश्वास नाही रे.
ऐक, पण त्या देवळाला का पैसे ठेवला का नाही, असे कान पकडायचे आणि असे असे येडं मारायचे असे खाली बसून.
हा अच्छा, नाही ते मला नको सांगतो ते.
हा, मग ते डबल होते.
शाला तू भिकार आहे, तू बी जा. छट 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 छट. शाला आका गाव उडवा, शाला पैसा देते. अरे शाला हे नने म्हणते ते खरे असेल का? ते देवलाला असे मानले की डबल होते. शाला बघते तर मी जाऊन, माझ्याकडे आहेत पैसे तेवढे बघते. झाले तर झाले, आपल्याला काय करायचे. राम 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 राम. ना भाऊ लका ह्या शेटजीच्या नादात आणि तू म्हणला मी पाचशे रुपये त्याचं देतो. दीड तास झालं का इथं बसलोय का, कोरट पडलेला का तोंडाला माझ्या, काय हे?
अरे शेटजी लालची, अरे ती लय बेकार रे, ती येत असत.
अरे तू भिकार आहे मला माहिती. भिकार कसं म्हणतो का शेटजीकडले पैसा येडाय काय?
मग काय,
मग बावळाट आहे का काय ते? तू तर म्हणला ते येईल आणि कशाचं काय का?
अरे ती येत असतो अण्णा, पण लय हरामखोर आहे अरे, कोणाला काय रुपयाचं उधार देत नाही तो.
हा नाही का मला पाचशे दिले ते त्याने, तेवढं पाचशेच बघला का त्याचं त्याच्या तोंडावर एकदा आपटू दे मला. हा
अरे मला तर ती तंबाखूची पुडी सकाळ देत नाही, चुना सकाळ लावाय देत नाही म्हणून ते रुपयाचा.
त्याच्या दुकानाला जायचंच नाही आता परत.
लय हरामखोर आहे लागा.
मरू दे मरू
पैसा लय असेल त्याच्यावर पण.
लय लय पैसा त्याच्याकडे. येतंय का नाही का? तो म्हणला मी डोकं चालवतो न असन तसन.
येईल की
हे नाही का माझा तुझ्या विश्वासच नाही.
येईल. तो का आले काय?
हे यार त्याला मी मी दिसल की त्याला.
मी म्हणलं होतं का नाही तुला
चल तिथं लपू चल.
कवटी पैसे.
अरे राम, अरे शाला नन्या म्हणला ते हे देवाळ आहे का? हे लक्ष्मी माते. शाला नन्या म्हणत होता तिथं दहा रुपये ठेवले की वीस रुपये होते. आता मी काय करते दहाच रुपये ठेवते, जादा नको. चल ते गेलं देवळाकडे, चल
थांब, तो नको येऊ, दोघं माझे. हं?
जा.
तू शांत बस.
कामधर्म त्याचे.
जय लक्ष्मी माते. अरे शाला, अरे शाला, दहाचे दोन नोटा झाले. अरे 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 शाला, नाना म्हणत होते तेच खरे. हे लक्ष्मी माते, शाला काय करते ते पाचशे रुपये. राम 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 राम. हे राम, अरे राम, अरे शाला, अरे राम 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 राम. शाला खरंच झालं की रे दोन. अरे राम राम राम, हे लक्ष्मी माते. अरे शाला, नन्या म्हणते ते बराबर आहे. आता मी काय करते, घरी जाते आणि घरनं काय करते, पैसा घेऊन येते. शाला माझी लक्ष्मी टपाल होते. अरे शाला, राम राम राम. चला चला. काय केलं तू असं? हा
अरे पहिल्या दिवशी शेटजीने दहा रुपये ठेवलं, दहाच्या जाग्यावर मी तिथे वीस म्हणजे दहा ठेवलं, जादा
बर, म्हणजे त्याला वाटलं दहाच वीस झालं.
वीस झालं. नंतर पाचशे ठेवलं, पाचशेचं हजार केलं.
हा, म्हणजे तो परत पाचशे तिथं ठेवतो.
हं आता गेलोय घरी आनंदात. आता मोठं गबाळ आणल घर ना
अयो, आणि नाही आल्या
येणार.
आता परत परत त्याने पैसे ठेवलं का नाही, ती न्यायला मी जाणार बरं का. हा,
ऐक, निम्मा निम्मा पैसे घ्यायचे, जी गोळा होत्या ना ते निम्मा निम्मा.
अरे मला पाचशे ते फक्त त्याचं जातीचं तोंड आपटू दे मला.
पाचशे तर द्या ना, पण निम्मा निम्मा.
मला तर नाही माझ्या वाटत.
आज अरे आज काय ना अनुभव लय पेत असतोय.
पण आता ती येईल का?
येल खाली बसू चल.
मला लय आनंद झालाय आज. पण हे तुला सांगतोय बरं का, पाचशे मला द्यायचंय आणि त्यांनी जर लय पैसे ठेवलं तर मी नेमकं घेणार बरं का, तुला सांगतोय ना तो. ना तर हे बघ चपलन तोंड हाणील.
चप्पल तुझा हाणेल, आयडिया माझी ऐक.
हम्म आयडिया तुझी आहे की, पण मदत कोण करतय?
पाचशे तुला वाटलंस तर वर पाचशे देतो, हजार रुपये.
हा पण त्यांनी लय पैसे आणले नाही बाबा, नेम नेम
ए तो तुला मग आता फाडेल मग.
मग येऊच नाही शेटची जळू दे मग.
जाऊ देतो तुला, लय कलाकार नको.
ह्याला पण पैसा मी मोजलाच नव्हता. पाच हजार आहे, पाच हजाराचे दहा हजार झाले पाहिजे. त्याला कोणी बघितले तर नाही ना. जेवायला आले. राम राम राम. शेटजी आले का?
आले की
चल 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 चल, आता कुठं लपतो? कुठं जायचं? इकडे इकडे खाली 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 खाली. लक्ष्मी माते, शेटजी आले. शाला आज बायडी माझी खुश होणार. हे लक्ष्मी माते, एक हे पाच हजार आहे, पाच हजाराचे दहा हजार. राम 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 राम. पैसा पैसा पैसा.
अरे शाला, अरे मेरा पैसा कते, अरे मेरा पैसा, अरे प्रभू, अरे राम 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 राम, अरे अरे माझ्या पाच हजार, अरे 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 मैं बर्बाद झाला, अरे अरे बाब, अरे राम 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 राम, अरे आता शाला मला बायडी मारते का काय? अरे राम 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 राम, माझे मैं बर्बाद झाले रे. अरे माझे पाच हजार गेले. अय्यो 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 रामप्पा, अय्यो, हे राम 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 राम. अरे शाला मी नन्याच्या नादाला लागले रे. अरे नन्या नन्या महा महाभयंकर डेंजर आदमी रे बाबा. राम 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 राम, माझा पाच हजार, अरे राम राम, अरे मेरा मेरा पाच हजार रुपये भी गयो. अयो बायडी आज मारते मला रे. ए ए राम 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 राम, हे बालाजी, अरे राम राम राम. चला हे दोघांच्या नादाला लागायचे नाही बाबा. ए ननो एकदम बंगार माणूस असते रे शाला. अरे राम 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 राम, शाला काटे, अरे रे रे रे, अरे राम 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 राम, बर्बाद झाला, बर्बाद झाला शेत मी बर्बाद. पाच हजार आहेत,
हम्म.
अडीच हजार तुला आणि अडीच मला.
अण्णा ऐक की, पहिल्या दिवशी पाचशे ठेवलेलं मी ती.
हा मग ते तुझं तू
तुझं ते अरे ह्यातच आल्यात की काय येडा बेडा झाला काय?
मग
ती पाचशे दे इकडं.
हा म्हणजे ते पहिले जे ठेवलं
हा काय लगा
पाचशे.
एकतर ऐक, ही पैसे कोणाचे आहेत माहिती का? अरे बायकोचे आणले ते बॅग मधलं.
ते पाचशे जाऊ दे बरं, तुझं पाचशेला आता अडीच मिळाले की तीन हजार तुला झालं, दोनच मला आहेत.
हा माझ्या कुठे एवढा पैसा असतो आज काय ना अनुभव मग चंगळ असते माझे.
चला
कस काय मग डोकं कस काय?
एक नंबर.
तू मारतोय का आज पॅक?
हे दारू बिरू पित नाही मी. चल चला का, चला आता.
मी पाचतो गे. हम्म? मी पाचतो गे.
आता त्याच्या तोंडा पाचशे रुपये फेकतो त्या शेटजीच्या.
ते असं असं हाण त्याला,
असं नाही हा नाही नको, असं करतो.
त्याला
हे घे,
खलास करू का त्याला? बंदूक काढू का?
नको, चल, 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 चल.